एसटी कर्मचाऱ्यांचा पगार रखडण्याची शक्यता आहे. सात जानेवारी उलटून गेलाय, मात्र डिसेंबरचा पगार अजून आला नाहीये. सरकारच्या सवलत प्रतिपूर्तीच्या तीनशे सत्तावीस कोटींची अजूनही प्रतीक्षा आहे. निधीवर एसटीच्या अठ्ठ्याऐंशी हजार कर्मचाऱ्यांचं कुटुंब अवलंबून आहे, मात्र अजूनही पगाराची प्रतीक्षा आहे एसटी कर्मचाऱ्यांना. त्यांचा पगार आता रखडण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी धनंजय दळवी यांच्याकडून अपडेट्स घेऊया. धनंजय, काय नेमकी कारणं आहेत? डिसेंबरचा पगारही अजून रखडलेला आहे. एसटी कर्मचाऱ्यांपुढे मोठा प्रश्न उभा राहिला आता.
जर आपण पाहिलं रिद्धी, तर राज्यव्यापी संपानंतर राज्य सरकारने जे आहे ते तीनशे जर आपण पाहिलं तर तीनशे कोटींच्या वरची जी आहे तीनशे सत्तावीस कोटीच्या वरची रक्कम जी आहे ती सवलत प्रतिपूर्ती देण्याचं सांगितलं होतं.
हम्म
मात्र आपण जर आत्ता पाहिलं तर सात डिसेंबर पर्यंत सात तारखेपर्यंत जो पगार आहे तो एस टी कर्मचाऱ्यांना दिला जाणार. मात्र आठ तारीख उलटून गेलेली, अद्यापही पगार जो आहे तो कर्मचारी आणि अधिकारी वर्गाला देण्यात आलेला नाहीये. त्यामुळे कुठेतरी जर आपण पाहिलं तर जो पगार सात तारखेला येणं अपेक्षित होतं त्याला आता वेळ लागणार आहे. त्यामुळे नक्कीच कर्मचाऱ्यांचे पगार जे आहेत ते रखडलेले आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे नक्की आता या सगळ्या संदर्भात पुन्हा एस टी कर्मचारी अधिकारी काय निर्णय घेतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण की परत एखा परत आंदोलनाचा जो इशारा आहे तो देखील दिला जाऊ शकतो.
हम्म
जर आपण पाहिलं तर डिसेंबरमध्ये सुद्धा अशाच पद्धतीची घटना घडली होती. ती डिसेंबरमध्ये देखील पगार जे आहेत ते रखडले होते.
जी
नवीन वर्षात जानेवारी आली आहे, जानेवारीची सात तारीख उलटून गेलेली आहे, आठ तारीख उलटून गेलेली आहे, मात्र अद्याप देखील पगार आलेला नाही. सात ते दहा तारखेच्या मध्ये हा पगार जो आहे तो वेतन जो आहे ते एस टी कर्मचाऱ्यांना दिलं जातं, अधिकाऱ्यांना दिलं जातं, मात्र ते अद्यापही दिलं गेलं नाही.
हम्म हम्म निश्चित
त्यामुळे नक्कीच आता एस टी कर्मचाऱ्यांची भूमिका काय ती पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी अगदी धनंजय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.
रिद्धी.